बाबा. हा ना.
अरे वा, साडी.
हा, आता ते लग्न ठरलंय म्हणल्यावरती मग म्हणलं साडी.
अरे तू पंजाबी ड्रेस मधून साडी त्याला ओळखू सुद्धा येणार.
मग आता लग्न ठरलंय, मग तिथे गेल्यावरती मला साडी घालायला प्रॉब्लेम येईल म्हणून मी शिकतेय.
बर,
कशी दिसतेय?
हे मस्त दिसते, छान दिसतेस ना. चांगलं.
हा.
काय होतं लग्न?
काय चाललंय? हा, साडी
ठेवा त्या पिशव्या इथं, पिशव्या
हा, म्हटलं जरा
बरं
तर ठेवा
साडी.
झालं
त्या.
काय काय आणलं?
बाबा. हे बघा, ही लिस्ट केली होती ना आपण, हे बघा, ही लिस्टनुसार सगळं सामान आणलं इथलं. हा,
भांडे काही तुम्हाला कार्यालयात पोच करतो तुम्हाला?
भांडे, फर्निचर सगळं आपल्याला कार्यालयात डायरेक्ट पोहोचवणार आहे. ते टेम्पोतून उतरून ठेवायचे कार्यालयात का डायरेक्ट टेम्पो पाहुण्याच्या घरी पाठवायचं सांगा.
नाही नाही, कार्यालयात ठेवत ना, मग लग्नात बरं वाटतं ना जरा पाहुण्या रावळ्यांना दिसल्या.
हा, बरं चालतंय चालतंय. आणि हे बघा, एवढं जरा आपल्याला त्या आचार्यांनी जे सांगितलं होतं तेवढं किचन मधलं सामान राहिले, त्याची संध्याकाळपर्यंत मी सोय लावतो.
आणि माझं रुखवतातले सगळे सामान घेतले ना?
ऐका ना, तुझं सगळं
तुझं सगळं झालंय.
हा.
घेतलंय.
अरे हिला घेऊन जायचं नाही तिच्या काय, तिच्या
मी काय म्हणते,
नाही
आणि माझ्या साड्या आणाय कधी जायचं?
आवडीचं काय
अगं, तुझं सगळं करून ठेवलंय.
आणायचंय, सगळं आणायचंय,
लिस्ट जी काढली होती ना तू ह्या सगळ्यांनी बायकांनी आपण, ते सगळं झालंय. बघ, ह्याच्यात मी थोडं थोडं आणलंय, फुलं बिलं ते सगळं आणून ठेवलंय. हा, तयारी जवळपास 90% झालेली. काय
हा.
सगळंच झालंय.
तुला आता एकदा बघ परत आहे टायमाला ओरडल काय तुला कमी जास्त सांग.
मी काय म्हणते ते बघू ना, ते लिस्ट मधलंय ना थोडं राहिलंय तेवढं फक्त आहे ना.
बघून ठेवा तुम्ही दोघी काय राहिले ते. जावा मध्ये जावा, बघा काय राहिले, अजून काय पाहिजे असलं सांग तिला,
हा. हा वहिनी, चल ना जरा ते साड्यांचं मला लिस्ट द्यायची तुम्ही.
बरं चल.
हा चल.
सांगा जा. आणि काय ठेवू नका बरं का लिस्ट मध्ये आता,
नाही नाही.
नाही नाही, ते द्या बाबा, द्या ते.
परत सारखं सारखं जाईल, सारखं सारखं जाणं व्हायचं नाही परत.
पाहुण्यांशी फोन झालाय का काय त्यांना परत?
सगळं झालंय, दाजीला फोन झालाय, त्यांच्या आई वडिलाला फोन झालाय, काय कमी जास्ती पाहिजे का, अजून एखादा पदार्थ वाढवायचा का जेवणात, सगळं विचारून झालंय.
हा पण
आणि आपल्या गावचा आचार्य आहे का, त्याला सांगितलंय बाबा काय कमी जास्त पडलं ऐन टायमाला करावं लागलं तर तिथं रडायचं नाही, तुझे 5-50 हजार काय जास्त आहे ते वाढून देऊ बाबा म्हणलं.
कपडे हो ना, हो ना, ते पाहुण्याला त्याच्या पसंतीने कपडे घ्या जावायला, नाही तर लग्नात आहे ना लय रुस.
त्यांना म्हणलं कपडे घ्या तुम्ही आणि बिल आहे ते माझ्याकडे दे, त्यांना डायरेक्ट आपण पैसे देऊ, जेवढे होऊ दे तेवढेच होऊ दे त्यांना कपडे मनासारखे घेऊ द्या, हाय का नाही.
हा हा, बरं बरं. ते घोड्याचं काय झालं?
घोड्यावाल्याला ऍडव्हान्स दिलाय, तारीख सांगितली, वेळ सांगितली, तिथं पोहोचेल तो टायमिंगला, त्याचं काही अडचण नाही. अजून काय राहिले का?
बर बर बर, चला आता दमून आला तुम्ही पण.
हो, आमचं काय नाही, मला अजून गावात चर्चा करायचा, काय राहिलं असन तर सांगा.
चहा. चला चहा.
हो, भाकरी खाऊन घेतो वरती जाऊ मध्ये,
चल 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 चल.
मी येतो गावातून एक चक्कर मारून.
हो हो हो.
चला बाबा, पत्रिकेचं झालंय आता.
हो, कुणाला तिचं झालंय केटरिंगचं सगळं, कुणाला द्यायची राही नाही ना राहिली पत्रिका?
ते केटरिंग वाल्यांशी बोलले का तुम्ही? नाही नाही, झाल्यात सगळ्या.
हा, उगे पाहुणे रावळ्याचं रुसू असते परत एखादं राहते नजर चुकी ना.
हा
अरे दारा लावून कुठे गेले सगळे?
कडी. बरं तुम्ही बसा, मी बघते. पण दीदी कुठे गेली?
दिदे हाक मार बर दिदे.
दीदी,
हा याला किचन मध्ये बी नाही, आतमध्ये बघ बरं बेडरूम मध्ये.
बघते बर का.
आणि हिला बाहेर जायला कोणी सांगितलं होतं बाबा?
दीदी, अरे देवा,
ओ मावशी तिकडे आले का हो दीदी?
ओ हाव लवकर इकडे या.
काय झालं?
अहो मी आत गेले बेडरूम मध्ये बघायला तर कपाट उघड होत.
अरे कपाट कोणी उघडे ठेवलं आता?
अहो कपाट उघडच जाऊ द्या, लॉकर उघडे, सगळे पैसे दागिने सगळं गायब आहे.
हा काय?
चला
होय तिथला फोन घे बरं तुझा.
धरा. बाई मला तर फार टेन्शनच आलंय.
अरे तिचा फोन बी बंद आहे दीदीचा.
परत ट्राय करा, नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो कधी कधी.
अरे नाही ना, स्विच ऑफ आहे, नेटवर्कचा प्रॉब्लेम नाही हो.
आता कुठं गेली असेल पण ही?
चल.
अहो बरं ते जाऊ दे, पण हे दाग दागिने
काय धावपळ चालली तुमची, काय कळा नाही तुमची?
अहो गोळ झाला घरात म्हण,
काय झालं?
अहो सगळे कपाटातले.
कपाट उघडे, दागिने कोणतरी घेऊन गेले घरातलं, दीदी बी नाही घरी.
पोरगी बी नाही घरी?
ती पण नाही, फोन लावते फोन बंद आहे.
नाही ना, तुम्हाला सांगितलंय का कुठं चालली म्हणून काय?
नाही, आता मी म्हणलं गुरांना खायला टाकायचं होतं जराशी, तुम्ही नाही इथं, मग कामाचं नियोजन जरा.
आता पिशव्या बी नाहीत घरात माहिती का?
नाही.
अहो काहीच नाही.
नव्या कपड्याची पिशवी बी नाही घरात.
राम राम राम.
तिने त्या साड्या बिड्या सांगितलं होतं, त्या साड्यांची पिशवी पण नाही घरात.
अरे या पोरीचं काही काना होतं का तुमच्या?
अहो कशाच काय
आता काय कारणावर रे, महिना झाले लग्नाच्या तयारीतच आहेत आपण.
हा,
आता?
आपण 2 दिवस लग्न आले, पोरगी गायब, डाग गायब म्हणायचं काय?
अहो आता काल तर एवढी खुश होती, बघितलंय सकाळी पण खुश होती ती.
हा ना, मी स्टँडवर जाऊन येऊ का एकदा?
थांबा थांबा, तिथे ते तिच्या खोलीत बघा काय चिठ्ठी काय लिहिलेली असली काही तर तिचे बघ, तिचे कपडे फिपडे बघ बरं.
जा बघ बरं तिथे, बघ बरं.
बघते मी बघते.
परमेश्वरा
अण्णा काय करायचं आता पाहुणे रावळ्याला? सगळ्याला पत्रिका देऊन झाल्या, सगळे पाहुणे येते ना आता.
काय, अरे पण असली दुर्बुद्धी. काय म्हणा आपण काही आता ते
हा बघा फोन यायचे चालू झाले.
हा ना, आता काय करायचं बाबा? अरे प्रिय यार, काही सापडतंय का?
अहो ही बघा चिठ्ठी.
वाच प्रियम, वाट बघू नका माझी.
बसा. अहो काय वाट बघू नका, तुम्हाला आधीच सांगितलं होतं अण्णा पुढचे एवढे लाड करू नका म्हणून. हा
अहो तुमच्या लाडापायीच झालंय.
अरे मला माहिती का या इतका असं प्रसंग.
ती जे मागल ते देत आले फार तिला, जे मागल ते.
अहो काय प्रसंग, तुम्हाला आधीच म्हणलं होतं ते कॉलेजच्या भानगडीत पडू नका हो, पुरीचं लग्न लावून टाकू, वयात आली पोरगी.
तुमच्या लाडत आहे फक्त. 10 पाहुणे सोडले तुम्ही पुणे मुंबईचे. का तर हिला शिकायचं काय कलेक्टर करायची होती हिला?
काय बोलायचंय पार
स्वतःच्या पायावर उभी राहील म्हणलं, एकुलतं एक लेकरू आहे, मला माहिती का असं शेण खाईन पळून जाईन काय. आता कुठं तोंड दाखवायचं, काय सांगायचं पाहुण्या रावळ्यांना?
अहो तुमचं झालं वय, आता आम्ही दोघांनी काय करायचं?
बाई आता अहो ते मग
पाहुणे रावळे बोलतील का कोणत्या कार्यक्रमाला आता?
अहो पण तुम्ही काय कमी केलं नव्हतं तिला सांगा ना, सगळंच तर केलं तिच्यासाठी.
अरे हाय नाही ते हाऊस मौस सगळे पुरे केलेलं का तिची लेकराला एवढं शिकवलं काय आता
ते काय शिकवायची गरज नव्हती, तुमच्या लाडत नुसते अन्न हे.
अहो पर सासूबाईंचे सगळे दागिने तिला नवीन घडवले दागिने,
पाहुण्याला काय सांगायचं काय?
अहो 5-10 लाखाला घरात चुना लावला ना पोरीनी. हा,
अरे इज्जत गेली, पैशाचं काय परत येते. आता हिचं काय करायचं?
अहो तुम्ही जाऊन बसतात रानात दिवसभर, आम्हाला गावात तोंड दाखवायचे ना.
कुणाला विचार?
मला ड्युटीवर जायचंय.
पार तोंड दाखवायला जागा ठेवली नाही.
पर इज्जत घातली या पोरीने, म्हातार
हाय का रोडला जायचं ठेवलंय का काय आता? घालते लोक तोंड शेण आपल्या आता.
शेणच घालायचे लोक तोंडात. आता काय काय करू,
गावात जाऊ दे, इथं पार घराच्या बाहेर लोक थुंकतील पार तोंडावर आपल्या, बाहेर निघायची नाही सुमारी राहिली आता.
जाऊ दे बघ, ही फोन बिन कोणाची घेऊ नका, फोन बिन स्विच ऑफ करून ठेव फोन बी तुझा बी धर.
आता काय करणार?
अहो मी स्विच ऑफ करून काय करू?
आणि ऐका, थांब जरा, मी काय करतो रोडला जाऊन एकदा चक्कर मारून बघतो तरी बी काय अंदाज येतोय का.
स्टँड पर्यंत जाऊन पटकन.
एक काम करा, तुम्ही स्टँडवर बघा, मी तिच्या मैत्रिणींकडे जाते, विचारते कोणाला काही माहिती काय.
मैत्रिणीकडे जा, ते जाळ करते जाऊ दे ती आधी इथं गावात जाऊन बघ कुणाच्या घरी बॅग बिग ठेवायला गेली का काय गेली का.
तुम्ही ती चिठ्ठी कशाला फेकून दिली त्याच्यावर?
मी स्टँडवर जातो तवरच. अण्णा कुणी आलं तर म्हणा बाहेर गेले शॉपिंगला, काय सांगू नका काय. चल.
हा चला.
काय गाडी पण घेऊन आलाय, नीट चालत पण नाही ती गाडी. थांबव जरा गाडी, बघ त्या गाडीला काय झालंय. कसली गाडी घेऊन आलाय खटारा, चांगली तरी गाडी आणायची.
अरे
पळून चाललो एवढं पण कळे ना तुला.
टायमिंगला येळेला काय झालं असलं तर एवढं फरक पडणार आहे का तेव्हा? आपल्या गरजेला वागला विषय संपला. बरं तू समजा घेऊन तर आली ना येतानी,
समज म्हणजे
तू आणती म्हणजे तेवढं तर आणलंय समजा, नसताना परत नको आपल्याला तिथं.
म्हणजे पैसे सोनं नाणं म्हणजे सगळं मीच आणले, तू काय आणलं नाही का?
हा अरे माझ्या खात्यावर हायत मग मग गेले गेले का आपल्याकडे रोकड केस थोडीच असणार आहे तेव्हा लगेच.
नक्की ना? आणि तू कपडे का नाही आणले?
अरे तिथं गेले घेता येते ना की काय लय वजन बिजन म्हणलं आपल्याला हे करायचं असं म्हणलं नको.
हे बघ मी सगळं घेऊन आले, मी वाटलंच तर तुला दाखवते, नाही तर तुझ्याकडेच ठेव. हे बघ हे पैसे आणि एवढं सोनं, जेवढं पण मला केलं होतं ना आता तेवढं सगळं सोनं घेऊन आले.
ठीक आहे चालेल. हां ठीक आहे ठीक आहे, राहून दे, राहून दे, राहून दे.
ए अगं तिथे कुठं चालली तू?
कुठं नाही,
अगं तू 2 दिवसावर लग्न आलंय, कुठं चालली? ही कोण आहे?
कोण नाही, हा माझा मित्र आहे.
मित्र? आणि कुठं चाललाय तुम्ही?
ते लग्नाची पत्रिका द्यायला चाललोय, पण
हा
ही बॅग बिग काही पैसे बिसे?
घरात कुणाला सांगू नाही. ते बॅग ते सुनीताची आहे ना, ती तिला द्यायची आहे, बाकी काय नाही.
मला काहीतरी घोटाळा वाटतोय बरं का.
ए कृष्णा, काही सुद्धा नाहीये, कळलं ना? आणि घरात जाऊन वच वच सांगू नको, गपगुणाने नीट घरी तुझ्या जा.
मला खरं खरं सांग ही कोण आहे?
ह्याच्याशीच मला लग्न करायचं आणि मी जाणार नाही. चल पटकन हा सांग, तू अजिबात काय बोलू नको, तू पटकन चल
मी तुझ्या दादाला नाव सांगणार हा? दादाला नाव सांगणार, थांब, तुझ्या दादाला नाव सांगतो, थांब.
चल चल चल, पटकन हा सांगणार.
आयला स्टँड पालतं घातलं, गाव पालतं घातलं, पर हायवेला जाऊन आलो, पण दीदीचा काय पत्ता लागला ना.
मी गेले होते तिच्या मैत्रिणींना विचारायला, तर सगळ्या म्हणतात कोणाला तिचं माहितीच नाहीये काहीच. तो पोरगा कोण आहे तेही माहिती नाहीये. काय करावं बाई आता, कुठं बघावं?
कुठं गेली काय माहिती बाबा आता.
अहो थोड्या वेळाने आता लोक विचारतील आपल्याला.
ए अरे दादा, तुला माहितीये का?
काय झालं?
अरे आपल्या दीदीला मी दुसऱ्या कुठल्या तर पोरासोबत बघितलेलं आता.
काय?
कुणासोबत?
हा, अरे कुठलं होतं काय माहिती, HF HF the less गाडी होती बघ.
हा.
गेली, दागिने तिच्याकडे दागिने होतं, पैसे होतं, कपडे बिपडे घेऊन गेली.
अरे बाप, अण्णा ऐकलं का?
अरे पण ते पोरग माहिती का तुला कोण आहे?
बघा हे काय चाललंय
ना वर ती म्हणत होती कुठलं तर
काय रे?
बघा,
जायचं मध्ये लग्न प्रेम बिम होतं म्हणते.
काय?
ते बघा, ऐका, गेली पोरासोबत पळून दीदी,
अरे अरे, कुठलं पोरग होतं रे?
काय माहिती, मी पण नाही बघितलं, ओळखीच वाटत नव्हतं, आपल्या इथलंच नव्हतं ते.
जेव्हा
अरे देवा, आता त्याला
दीदी
सगळं घेऊन गेली सगळे.
त्याला शोधायचं तरी कसं आता?
मी थांबवायचा प्रयत्न केला पण ती लगेच निघून गेली. माझ्या काही झालं नाही थांबवायचं.
काय करायचं,
आता काय करायचं बरं अण्णा?
बाई पार डोक्याला शीन झालाय आता.
जिच्या पनीर मारले या पोरीने.
पार तोंड दाखवायला कुठं जागा ठेवली नाही.
उदारी पादारी करून ते सोनं नाणं केलेलं नाना आपण. हा,
नालायक निघाली कार्टी पार. आणि सगळं बाबा तुमच्या आहे ना लाडापायी झालेलं आहे.
काय गरज होती का कॉलेजची एवढे लाड करायची? नको म्हणत होतो मी, तुमच्या पाया पडलो होतो, नका पाठव पोरीला.
आणि तरी नशीब बाबा म्हणत होते तिला स्कूटी घेऊन दे.
वाटलं का असं करण पोरगी मला.
अयो पाहुणे आले काय आता?
बरं, कुठपर्यंत आली तयारी?
आली बाबा, आता काय सांगा तुम्हाला कुठपर्यंत आली.
नाही, आलतो इकडं गावाला आलो होतो तेव्हा म्हणलं चला पाहुण्या कोणी इथून जाता जाता चक्कर मारून जावं.
हा
तुमची कशी तयारी चालली, काय चालली?
नाही, हा येता झाली बऱ्यापैकी तयारी.
झाली ना?
हा.
झाली सगळी तयारी झाली आता.
काही नाही, सारं खरं खरं सांगायचं कवरला पाहणार आहे.
मग तेच म्हणलं ना, सगळी तयारी झाली, इज्जत घालून घ्यायची आमच्या हाताने.
इज्जत घालून घ्यायची.
मग काय तर
मग झालं काय असं?
केलं पोरीने तोंड काढा आमच्या.
आ
मग
अहो
काय?
अहो सगळी तयारी केली, काय सांगू तुम्हाला.
अरे
तयारी झाली, दागदागिने घेतले, कपडा लत्ता घेतला, 2 दिवस लग्न आले आणि गेली पोरगी पळून आता.
आणि तुमचं लक्ष नव्हतं?
अहो लक्ष नव्हतं म्हणजे आमच्या वडिलाला हजार वेळा सांगितलं हो, त्या पोरीला कॉलेजला पाठवू नका, बिनकामाचे लाड करू नका.
अहो लक्ष नव्हतं म्हणजे आता हे बघा,
हा
अहो आम्हाला माहिती पण नाही काही, पार तिने ना.
आणि तुम्ही आम्हाला एक फोन तरी करायचा. लग्न 4 दिवसावर 2 दिवसावर
अहो
अहो आत्ताच शोधून आलोय तिला आत्ताच.
लग्न आहे आणि तुम्ही मला ती बी सहज इथं आलोय म्हणून सांगता.
आता ही सांगायची गोष्ट आहे का सांगा बरं?
अहो
ह्याच्या काय पत्रिका छापून पाहुण्याला पाठवा का? हा, आम्ही गावात हुडकू हुडकू परेशान आहे तिला रोडला जाऊ जाऊ.
असे संस्कार पोरीचे होते का तुमच्या?
हे संस्काराचा प्रश्न नाही, यांचे लाड आहेत, यांचे फक्त लाड आहेत, नाही तर मी पोरगी हाताखालून रेमटवली असती तवाच.
संस्काराचा प्रश्न नाही हो.
अहो कवा मग पोरगी गेली आणि तवाच म्हणजे.
यांचे लाड आहेत ना, हे का बोलू देत नाहीत ना, शब्दाने बोलू देत नाहीत.
अहो ह्यांनी कधी बोलूच दिलं नाही. मी बोलायला गेले का मला म्हणायचे ननंद आहे तुझी, ननंद आहे तुझी.
अहो लाड खाया प्यायचा करायचा, हे असला लाड कोणचा?
हा विचार ह्यांनाच आता, हिला बोलू देत नव्हते
आता काय विचारायचं, ती काय राहिली?
अहो मला फार शब्द काढू देत नव्हते.
आणि मी तर काय तिला विचारायचंच नाही, कुठं चालली, कवा आली, काय गेली, काहीच विचारायचं नाही तिला. सगळे यांचे लाड.
माफ करा आता काय कर
आता काय शेवटी इलाज नाही राहिला तुमचा बी.
अहो पार तोंड दाखवायला जागा नाही ठेवली हो पोरीनी गावात पार.
संजू, अरे काय तुझी पोरगी पळून गेली म्हणली?
घ्या
ह्यांना बी काय आता.
घ्या आता.
आता ह्यांना कळालं म्हणजे पोरीनी मेरिटच काढलं आता.
पाहुणे मी इथून चाललो होतो, म्हणलं कुठपर्यंत तयारी आली पाहुण्यांची बघावा.
पोरगी गेली पळून, आता सगळ्या गावात झालं बाबा.
पोरगी गेली.
गावात कळलं?
झालं गावात
मग म्हणजे गावात सायलेन्सर वाजले आणि सगळ्या गावात बिंगले.
अख्ख्या गावात? अरे देवा,
चांगले.
आणि चांगलंच झालं, तुमचं कुठं वाईट झालं?
अहो काय बोलता आणि काय नाही,
अहो काय बोलता नाना तुम्ही?
अरे मग लाज वाटायला पाहिजे थोडीफार, लक्ष ठेवायचं ना जराशी, का मी काय बोलता आणि काय नाही. म्हणजे जर पोरगी पळून जाऊस तर तुम्ही गाळ राहतात म्हणले, तुम्ही किती शान आहेत.
बघितलं का, ऐकलं का?
अहो पण तुमचा मित्र बघा ना, त्यांनी
बघ काय बोलते.
मित्राची काय चुकी आहे? तो घरीच असतो, तू तर हिंडतो ना सारे दुनिया, तुला कळत नाही.
अहो हे बोलू देत नाहीत ना काही, ही
अहो पण ह्यांनी आम्हाला बोलू दिला असतं.
अहो पाहुणं ह्यांचं झालं पोरगी गेली पळून, पण माया पोराचं काय अख्ख्या गावात माही चव जाईन ना, 2 दिवसावर
शब्दाने बोलू देत नाहीत तिला.
आज तू या पोराला काय रोग आलाय?
लग्न.
यांची पोरगी पळतो, पोरग पळून गेले का?
अहो पळून नाही गेलं पण लोक म्हणते काय झालं लग्नाचं?
काय लग्नाचं म्हणजे पोरगी पळून गेली, साऱ्या गावात सांगायचे अमके अमकेची गेली पळून.
अहो परवा दिवशी लग्न होतं. आता साहजिकच सांगावंच लागन,
त्याला काय बोर्डच लावायचं यांच्या नावाचा.
पर्याय नाही राहिला त्याशिवाय.
हा मग आता
का दुखावरच्या खापल्या काढता?
अरे मग संजू डोक्याला भाग पाहिजे तुला काहीतरी. पोरं सांगत होते ना, नको तिला कॉलेजला पाठवू नको काही, एवढा हट्टीपणा नसतो, बापानी मुलगी ताब्यात ठेवायची असते.
आणि तरी नशीब तुम्ही गाडी नको म्हणले म्हणून, नाही तर गाडी घेऊन द्यायला लागले होते तिला.
अहो शब्द बोलू देत नव्हते हो तिला.
जा आता घरात चुरमुऱ्याचे लाडू बिडू खा असले. चला पाहुणे तुम्हाला चहा पाहिजे.
चला.
बघितलं का?
हे असं आहे, मित्र बित्र बाबा कोण नसतं कोणाचं. गेला का नाही खपल्या काढून, आपल्या जखमेवर मीठ चोळून गेला तो नाना पण.
काय करू शकतो आता?
बघ दाद्या, आता मला सांगायचं काम होत तुला.
जा बाबा तू जा. काय अण्णा, तुम्हाला हजार वेळा सांगितलं होतं पोरीचे लाड करू नका बिनकामाचे, तुम्ही ऐकत नव्हतात.
बसा तुम्ही आता.
म्हणलं नग कॉलेज, नग गाडी, नग हे.
अहो ते सगळं झालं आता
पुस्तकाच्या नावाखाली दोन दोन दिवस जात होती जिल्ह्याला पोरगी पुस्तकाच्या नावाखाली.
अहो पण आता हे बोलून काय करायचंय, आता पुढचं काय करायचं ते बघा.
हा
त्यांना काय आता बोलून करताय तुम्ही?
आता आता आपला काय संबंध राहिला तिच्यासोबत? मरू दे त्याला तसं. चल घरात चल.
अहो हे काय बोलताय तुम्ही?
कोमल, हे कोमल, कोमल,
काय जाऊ डास चावला वाटत, मच्छर चावायला. बापरे, सोमाने तर सकाळपासून मला आणले, पण भूक लागली तर मच्छर चावतायत, खायला पण काय नाही. निदान पाणी तरी पिते. कुठे गेलं पाणी? हा बॅग. सोमा, ए सोमा, सोमा, बापरे, हा पण इथं नाही, बॅग पण इथं नाही. अरे देवा, म्हणजे हा बॅग घेऊन पळून गेला की काय? काय करू मी आता? यानं म्हणजे मला फसवलं. यानं 100% पैशासाठी, सोन्यासाठी माझ्या बरोबर खोटं प्रेम केलं. आता मी काय करू, कुणाला तोंड दाखवू? कोणत्या, आता मला बाबांच्याच पाया पडावे लागणार आहे. आता काही जरी झालं तरी. 2 दिवसावर लग्न आलं आणि ह्याच्या भरोश्यावर मी आले आणि ह्याने काय केलं, मला धोका दिला. आता मी जाते, आता बाबांना पाया पडावं लागणार आहे. आता माझ्याकडनं लय मोठी चुकी झाली, लय मोठी.
कोण आलो? कोण एवढं वाजवतंय?
तू काय आले तोंड घेऊन इकडं? हा, हे बघ कोण आलंय.
तरीच म्हणलं एवढ्या जोर जोरात कोण दार वाजवते. आता कशाला आली बोंबलत?
दादा,
हा,
वहिनी, माझी लय मोठी चुकी झाली.
काय चुकी झाली?
इकडे काशी करा आता, चूक झाली तर इकडं कायला काशी केली परत?
नाही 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 नाही, पण आलीच कशाला तू परत?
मी गेले होते पळून, पण काय करू, त्या पोराने मला धोका दिला.
तसंच असतं, आई बापाला धोका दिला ना माणसानी.
अगं धोका दिला मग तू का नाही मेली तिकडे, इथं कशाला आली? हा,
त्यानं सोनं पैसे घेऊन पळाला.
तू बी पळूनच गेलती ना इथून सोनं पैसे घेऊन. हा, तिने काय चुकीचं केलंय?
जशी तू इथून चोरून घेऊन गेली ना तसा तो पण चोरून घेऊन गेला.
दादा, मला माफ कर.
अरे बाई, तू तिकडे
माफी बिफी काय मागू नको तू.
वहिनी, मला माफ कर.
तू पुन्हा राहिली आमची.
अगं तू आम्हाला तोंड दाखवायला सुद्धा जागा ठेवली नाही इथं.
अख्ख्या गावाने तोंडात शेण घातलं ना आमच्या. हा,
तुम्ही म्हणाल तिथं मी लग्न करते.
आम्हाला कोण देणार तुला करून?
आता काय माहित नाही कोण देणार.
कोण करून घेणार तुला?
ठरलेलं लग्न मोडलं.
हा,
आम्ही कसं बस त्यांना सांगितलं, आमचं आम्हाला माहितीये.
माझ्याकडनं चुकी झाली, मला एकदा माफ कर.
आम्हाला माहिती नाही. तू तिकडे जा, तिकडे जा, हायवेला एखादी गाडी खाली जीव देणार ते हिरीत जीव उडी मार.
इथून चालती हो पहिली, काय बोलू नको.
वहिनीचं तरी ऐकून घे ना.
चल, तिला हात लावू नको.
चल.
तिकडे.
येऊ नको परत.
वहिनी प्लीज मला माफ कर ग.
आता काहीच रडून उपयोग नाहीये, चल चालती हो इथून.
एकदा तरी मला माफ कर.
ए चल हो तिकडे.
तिकडे जीव दे नाही तर काही कर, मर. चला.
हाताने वाटोळं करून घेतलं.
अरे कुठे गेली होतीस तू?
बाबा माझी चुकी झाली, मला माफ करा. मला दादा होते गरज आहे.
अरे तो लेकरा तुला एवढा जीव लावला, का का चुकीचं वागलीस तू असं?
काय करणार तुम्ही?
माझ्याकडनं चुकी झाली.
अरे मग तिला वाऱ्यावर सोडतो का रे?
हा मग तिचा जबरदस्ती काय उपयोग आहे?
अरे जाऊ दे, कोण चुकत नाही रे.
हा असली चूक असते काय? घरादाराची इज्जत घातली, तिला काय कमी केलं का तुम्ही?
अरे मग तिला मरून द्यायचं का ते विहिरीकडे चालली आत्महत्या
अहो
पण दिलंय आपलं आपल्याला माहिती ना, आता कुशल तिला वाचवायला निघाले तुम्ही.
अख्खा गाव नको म्हणत होता तरी शिकाय पाठवलं तुम्ही.
वहिनी माझी चुकी झाली, मला माफ कर.
माझ्या पोटचा गोळा आहे रे, तिला मरताना मी कसं पाहिन रे? काय काय अरे तुला काय कमी केलं रे?
ज्या पोरावर प्रेम केलं त्याने पण सगळं घेऊन गेला
एवढा विश्वास, एवढ्या
बघा
निघून.
विश्वासानं तुला शिकवलं.
अय बापू, बापू चोर धरून आणला.
अगं बाई, हे पोरगं
हो पुढे
हे कोण आहे?
काय
हे का पोरग?
काय
का?
हे
हाण नको, हाण नको, 2 मिनिट मार.
आणि नको थांब.
हाणून मारून कोणत्या गोष्टी करत नाही का?
अरे आई बाप सोडून तुझ्यावर प्रेम करून लेकरू आला आणि तिला
तो बी काय चोर नाही निघाला. एक मिनिट आहे बापू, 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 त्यांनी सगळं सोनं थिटेकडे आणून दिले.
अहो चोर नाही निघाला म्हणजे.
काहीच नाही, त्यांनी एक रुपया ठेवलेला नाही.
अहो, पण लेकरू माझा आत्महत्या करायला निघाला होतं, जीव दिला असता ते.
अरे मग बरे ना, असले मेलेलेच बरे. त्यांनी आत्महत्या नाही, उड्या मारल्या पाहिजे यांनी.
झाली चुकी माझ्या, झाली चुकी लेकरू म्हणून आता तिला मारून टाकायचं.
अहो पण हिने पहिलाच विचार करायचा ना, आपण करतोय काय. हा
वय लहान असतं, नाही कळत काय करावं. नको रडू.
बरं जाऊ द्या तो.
माझ्यासाठी सोनं नाणं सगळं घरातलं आणि ह्यानं
बघितलं ना
अरे
मला तिथं सोडून आला.
काय इज्जत गेली ती.
सगळं त्यांनी माझ्याकडे दिलंय.
बाप आहे, बापाला
हेच लाड अंगाशी आले.
आणि मग आता जर नीट झक मारायची असं नाही, पोरग काय सोनं चोरून घेऊन गेलं नव्हतं, पळून गेलं नव्हतं कुठं, काय नाही काय नाही. 2 मिनिटं फक्त त्याच्या आई बापामुळे तिथून निसटलं होतं. सगळं सोनं घरी आणून दिले तिथे. तुमचं सोनं तुमच्या ताब्यात घ्या आणि या पोरासंग लग्न लावून ती झक मार. डोक्याची मुंबई नको करू कामान धामाची आता.
का रे तुला करायचंय का लग्न का नाही?
लावशील का तिला जीव बाबा?
हा,
कारण माझं पोटचा गोळा आहे का काय तिच्यावर.
आमची इज्जत तर घातलीच गावात बाबा, आता हे लग्न तरी कर नीट.
नाही तर काय.
हा
माझा थोडा वैयक्तिक प्रॉब्लेम आल्यामुळे मला जावं लागलं तिथून.
अरे पण सांगून जायचं असतंय.
अरे पण सांगायचं ना पहिलं.
पोरगी अख्ख्या घरात.
हा
आणि विशेष म्हणजे तो म्हणतोय मी सोनं नाणं तिला आणायत नव्हतं लावलं.
20 वर्ष सांभाळलं मी तिला, मला विसरून
मग तू कशी काय घेऊन गेली का सोनं नाणं?
किती खोटं बोलतोय तू, तर म्हणलास की रे सगळं घेऊन ये म्हणून.
ती.
अय तुमचे भांडण ते बाजूला ठेवा.
तुला सोनं नव्हतं म्हणलं रे, कपडे बिपडे म्हणलं होतं.
हा
अय भांडण बाजूला ठेवा तुमचे ते.
आता एक सांग, हिला खरंच जपणार आहे का?
ते लग्न करणार आहे का नाही खरं सांगा.
खरंच खरंच खरंच.
शेवटपर्यंत तिला जीव लावशील का भाऊ?
अरे पण तुझं जर एवढंच प्रेम होतं तर पहिलंच यायचं ना, बाबांशी बोलायचं ना.
मला सांगायचं अरे दुसरीकडे लग्न कसं लावून दिलं मी?
तुला बाबांची भीती वाटती तर यांच्या बरोबर बोलायचं.
अ ना ना, हे सोक्ष मोक्ष लावायचं काय ते?
लागलाय सोक्ष मोक्ष, पोरगी बॅग देऊन टाकायची, मोकळं व्हायचं.
लागलाय, तुम्ही काळजी करू नका.
अख्ख्या गावात चव जाणार नाही, गावातली गावात सगळ्या गोष्टी होत्या. तुम्ही निवांत होता ना, आमसारखे माहित नाही पोरगी पळून गेली, पोरगी पळून गेली, पोरगी पळून गेली.
ते मंदिरात पुजाऱ्याला फोन लावा बरं,
करायचं का लग्न मग?
अरे मोठं लग्न करायचे, त्याचा बाप काय लहान आहे, काही डोक्यात लागलं काय तुम्ही?
तयारी करू.
मोठं लग्न लावणार इथं मंदिराचं काय गरज आहे?
ती काय भिकारी बिकारी काय? मोठं लग्न करायचं.
परत पळून तर जायचं नाहीस ना?
ए आता सोनं किती गेलत?
5 तोळे केलत.
गेलत किती चोरीला?
5 तोळे.
पाजू काय काय गेलत?
पैसे नेले
कपडे बिपडे सगळे, तिचे
सगळंच होत,
25,000 रुपये घेऊन गेले ते.
कपडे बी नेलते तिने सगळे.
कपडे गेले, सगळं गेलं.
आणि मग लाख रुपये खर्च केले मरशिंग जेवणाला तू.
अहो लाख नाही 10 लाख करू अजून, पण त्यांनी काय तयार पाहिजे दोघं विचारा तुम्ही.
हा, मग कर ना आता. कुठं जाते काय आता संपला विषय, आता तू लग्न लावून दे.
तयार येतं ना आता, काय कवर सांगायचं तुला? तो काय नाही म्हणतोय का?
आणि प्रत्येक ठिकाणी ना तुला सांगतो, एक तर मुली पळून जाऊच नाही, तर नालायकपणाचा कळस असतो.
हा ना,
दुसरी गोष्ट, गेली ना तर कमीत कमी आपल्याच नातेवाईकात गेली, लग्न लावून टाका आणि मोकळे व्हा.
हा मग आता काय करणार हो?
जीव जाण्यापेक्षा हातपाय खोडायचे ना, असं करून टाका.
काय मग आता हे लेकरू आत्महत्या करायला निघालं होतं.
अण्णा ऐका, ते दोघांना घरी घ्या, लग्नाची तयारी करू आजच्या दिवसात आणि उद्या ह्यांचं लावून टाकू.
हा, अहो तयारी काय
त्याच्या बापाला आणायची जिम्मेदारी आमची. तू काय
आम्ही आहे ना, तुम्ही काळजी करू नका.
करायची, ऑलरेडी तयारी होतीच ना सगळी.
सगळं बस्ता बिस्ता सगळं झालेलं आहे.
हो का आले आले
हो काय पोर
अहो पण माझ्या लेकाला असं का धरून उभं राहिलं?
झालं वहिनी, तू ग बस आता. का डोक्याची मंडई करते?
अहो, झालं काय मला काहीच कळलं
पूर्ण वाटोळ गेलो तो पोराने, काय झालं?
काय नाही, आता लग्न लावायचंय.
झालं. अहो तुमच्या पोराने आमची पोरगी पळून नेली होती.
हे पोरगण पोरगी पळून घेऊन जाते.
काय सोमा, काय ऐकते मी?
आमच्या पार इज्जतीचं इथं पार त्यांनी पार धतुर केलत ना.
काय मामाला
आत्महत्या करायला पोरगी निघाली काय? अहो, मी नसतो तर मेली असते आतापर्यंत.
जरा लक्ष ठेवीचा पोराकडं.
बरं आता एक काम करा.
आता तुला मामाला पोरगी माग म्हणलं तर मामा इकडं.
अय अय वहिनी,
आता का बस,
म्हणून असे उद्योग केले.
अय वहिनी ऐक 2 मिनिटं, डोक्याची डोकं नको खाऊ. आता पोरीचं पोरात जमावलंय, लग्न करून टाकाय. तुला जमन ना? तो नवरा येस म्हणलाय, तू नाही म्हणली तर तो काय चालणार नाही.
मग आता त्यांनीच हो म्हणल्यावर मी तरी कशाला मागात.
आणि मग बस आता होऊन सून आली, एक तर कोणी देत नव्हतं. चला घ्या जुळून, चला
चला.
चला लागा तयारीला लग्नाच्या,
चला.
चला आता.
चला आता बस झालं, लेकराचा जीव वाचला, काय करू.
चला.
हा.